नमस्कार, मी आहे आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source, आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या Global Bharari EXIM न्यूजमध्ये. आज आहे 23 सप्टेंबर आणि आपण बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. भारतीय औषध निर्यातीत वाढ. भारतीय औषध निर्यात ऑगस्ट महिन्यात 60% वाढून 2.5 अब्ज पोहोचली आहे. US, Africa आणि लॅटिन अमेरिका या बाजारपेठेत मागणी वाढलेली दिसते. विशेषतः जनरिक ड्रग्ज आणि वॅक्सिन यांची मागणी जास्त आहे. यामुळे एक्सपोर्टर्सना पुढच्या तिमाहीत स्थिरता मिळवण्याची शक्यता आहे. एक्सपोर्टर्स मित्रांनो, रेग्युलेटरी नॉर्म्स अपडेटेड ठेवा, कारण डेव्हलप मार्केट्समध्ये क्वालिटी तपासणी अधिक कडक झाली आहे. चीन आसियान व्यापारात बदल. चीन आसियान फ्री trade agreement अंतर्गत टेरिफ कन्सेशन्स वाढवले गेले आहेत. यामुळे भारतासाठी स्पर्धा तीव्र होणार आहे, विशेषतः टेक्स्टाईल आणि मशिनरी एक्सपोर्ट्समध्ये. आसियान देशांमध्ये भारताची उपस्थिती अजूनही कमी आहे. ही पॉलिसी एक्सपोर्टर्ससाठी अलर्ट सिग्नल देते. आसियन मार्केटमध्ये निश प्रॉडक्ट्सवर लक्ष केंद्रित करा आणि india आसियन बायलॅटरल टॉक्सवर लक्ष ठेवा. रुपया स्थिर डॉलर 87.90वर. रुपया आज सकाळी 87.90 प्रति डॉलर या दरावर स्थिर राहिला आहे. अलीकडच्या घसरणीनंतर हा काहीसा आरामदायी टप्पा आहे. इम्पोर्टर्ससाठी हा थोडा दिलासा आहे, कारण IGST cost थोडी कमी होईल. एक्सपोर्टर्ससाठी स्थिरता म्हणजे forex प्लॅनिंग सोपी होईल. फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट्स नीट तपासा, कारण अचानक व्हॉलॅटिलिटी परत येऊ शकते. DGFTने स्पाइस एक्सपोर्टर्ससाठी केले नवीन नियम. DGFTने जाहीर केलं आहे की काही स्पाइस व्हरायटीजसाठी टेस्टिंग सर्टिफिकेट्स अनिवार्य केले आहेत. विशेषतः EU मार्केटसाठी हे नियम लागू होणार आहेत. यामुळे क्वालिटी कंप्लायन्स वाढेल, पण डॉक्युमेंटेशन प्रोसेस थोडी जड होणार आहे. भारताचा स्पाइस एक्सपोर्ट EUमध्ये 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे. स्पाइस एक्सपोर्टर्सनी NABL approved लॅबशी टायअप्स करून कंप्लायन्स लवकर पूर्ण करावं. आणि आता झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या.
वर्ल्ड बँकेने साऊथ एशियाचा ग्रोथ आउटलुक 6 टक्क्यावर कायम ठेवला आहे. UAE india CEPA अंतर्गत टेक्स्टाईल एक्सपोर्टर्सना कोटा बेनिफिटचा लाभ. shipping मिनिस्ट्रीने सागरमाला प्रकल्पासाठी आणखी पाच नवीन पोर्ट प्रकल्पांना मंजुरी दिली. आणि आता बघूया आजचे एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट, जे आहे कॉयर किंवा कोको पीट. भारत हा जगातील सर्वात मोठा कॉयर आणि कोकोपीट उत्पादक आहे. सुमारे 70% उत्पादन दक्षिण भारतातून होतं, म्हणजेच केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश. 2024-25मध्ये कोकोपीट एक्सपोर्ट्स 400 मिलियन डॉलरच्या पुढे गेला आहे. त्याच्या मुख्य बाजारपेठा म्हणजे नेदरलँड्स, USA, चीन आणि जपान. हायड्रोपोनिक्स, मशरूम कल्टिवेशन आणि गार्डनिंगसाठी कोकोपीटची मागणी वाढत आहे. आणि या प्रोडक्टच्या एक्सपोर्टर्ससाठी एक खास टीप: युरोपसाठी ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन असलेला कोकोपीट मोठ्या प्रीमियमला विकला जातो. USAमध्ये small retail packs, 5 kg blocks खूप पॉप्युलर आहेत. फ्रेट कॉस्ट ऑप्टिमाइज करण्यासाठी कंप्रेस केलेले ब्लॉक्सच पाठवा. आता पाहूया कोकोपीटवर एक छोटासा व्हिडिओ.
काथ्या निर्यात मार्गदर्शक 100 सेकंदात. बाजारपेठा, ट्रेंड, टिप्स. जर तुम्ही नारळासोबत काम करत असाल तर तुम्ही एका जागतिक संधीवर बसला आहात. भारतात नारळाचे चांगले उत्पादन होते. केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. त्यामुळे भारत काथ्या उत्पादने निर्यात करणाऱ्या मोठ्या देशांपैकी एक आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की मागणी कुठे आहे, काय ट्रेंडमध्ये आहे आणि खरेदीदार लवकर कसे मिळवायचे. पहिले, बाजारपेठा. नेदरलँड्स, चीन, अमेरिका, दक्षिण कोरिया, स्पेन. हीच देश का? सोपे आहे. मजबूत बागकाम, लँडस्केपिंग आणि कृषी तंत्रज्ञान क्षेत्रे. जर तुम्ही नवीन असाल तर बागकाम मिश्रणासाठी नेदरलँड्स किंवा स्पेनमधील खरेदीदारांसोबत सुरुवात करा आणि हायड्रोपोनिक्स आणि किरकोळ बागेच्या विक्रीसाठी अमेरिका किंवा दक्षिण कोरियासोबत. चीन फायबर आणि मूल्यवर्धित प्रक्रियेसाठी खूप मोठा आहे. आता जागतिक ट्रेंड. शाश्वत शेती खूप वाढत आहे. हायड्रोपोनिक्स वाढत आहे. यामुळे कोकोपीट आणि काथ्याच्या फायबरची सतत मागणी वाढत आहे. यामध्ये मशरूमची लागवड आणि लँडस्केपिंगची भर घातल्यास तुम्हाला वर्षभर स्थिर खरेदीदार मिळतील.
याचा अर्थ, जर तुम्ही सातत्याने चांगल्या दर्जाचे उत्पादन देऊ शकलात तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ऑर्डर मिळतील. तर काथ्यामध्ये सातत्यपूर्ण दर्जा म्हणजे काय? तीन गोष्टी ज्यामध्ये तडजोड नाही. हा, आर्द्रता 22% पेक्षा कमी असावी. जर ती जास्त असेल तर बुरशी, वजनाचे वाद आणि शिपमेंट नाकारले जाण्याचा धोका असतो. ते कोरडे ठेवा. हा, योग्य दाब आणि पक आकार. प्रमाणित निर्यात ब्लॉक्स 1 किलो आणि 4 ग्रॅमचे असतात. जोपर्यंत खरेदीदार वेगळे सांगत नाही तोपर्यंत हेच वापरा. हा, लेबची पारदर्शकता. प्रत्येक शिपमेंट सोबत एक साधा गुणवत्ता अहवाल पाठवा, पीएच आणि ईसी पातळी. हे एक पाऊल त्वरित विश्वास निर्माण करते आणि खरेदीदाराला कोकोपीट योग्यरित्या मिसळण्यास मदत करते. उत्पादनाच्या स्थानाबद्दल बोलूया. कोकोपीट हायड्रोपोनिक्स पुरवठादार, ग्रीन हाऊस मीडिया ब्लेंडर आणि मशरूम फार्मना लक्ष्य करा. संवेदनशील पिकांसाठी धुतलेले, कमी ईसी असलेले ग्रेड ऑफर करा. काथ्याच्या फायबर, ब्रश, गादी, जिओटेक्स्टाईल आणि दोरी बनवणाऱ्यांना सांगा. मूल्यवर्धित उत्पादने, ग्रोबॅग, डिस्क, कॉइन्स आणि ओपन टॉप स्लॅब लहान किरकोळ विक्रेत्यांसाठी logistics सोपे करतात. खरेदीदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रभावी मार्ग, पुरावा दाखवा. आर्द्रता, पीएच, ईसी, चाळणीचा आकार, दाब गुणोत्तर आणि तुमच्या packaging चे फोटो शेअर करा. एक सशुल्क नमुनापक ऑफर करा, ही किलोचा ब्लॉक आणि एक स्पेसिफिकेशन शीट. त्यांच्या जवळच्या बंदरापर्यंत एफओबी आणि सीआयएफ दर सांगा. त्यांना हो म्हणणे सोपे करा. तुम्ही पाळू शकाल अशा लीड टाइम्सचे वचन द्या. स्वस्त दरापेक्षा विश्वासार्हता नेहमीच चांगली असते. packaging आणि नियमांचे पालन करण्याच्या टिप्स. ब्लॉक्सना श्रिंक रॅप करा आणि यूव्ही स्थिर, फाटणार नाहीत अशा पिशव्या वापरा. पेडलेट्स आयएसपीएम पणन नियमानुसार असावेत. प्रत्येक लॉटवर बॅच नंबर, उत्पादन तारीख आणि आर्द्रता मुद्रित करा. फायटोसॅनिटरी प्रमाणपत्र उपयुक्त ठरते. खरेदीदाराला आणि निर्यात कार्यालयाला विचारा. शिपमेंट करण्यापूर्वी गुणवत्ता नियंत्रणाची तपासणी सूची, आर्द्रता ही पर्सेंट कॅलिब्रेटेड मीटरने तपासा. पीएच आणि ईसी लॅब अहवाल समाविष्ट करा. दृश्य तपासणी, एकसमान रंग, कमी धूर, कोणतेही दूषित पदार्थ नाहीत. परिमाणे आणि वजन, ऑर्डर केल्याप्रमाणे 4 किलो किंवा 100 ग्रॅम असल्याची खात्री करा. दाब अखंडता, ब्लॉक्स हायड्रेशनवर स्वच्छपणे फुगले पाहिजेत. किंमत आणि नफा, काथ्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. फक्त किंमतीने नाही, तर सातत्य राखल्याने जिंका. तुमची त्वरित सुरुवात योजना. एक, उत्पादन निवडा, 1 किलोचा धुतलेला कमी ईसी कोकोपीट ब्लॉक. दोन, बाजारपेठांना लक्ष्य करा, नेदरलँड्स आणि अमेरिका. एक पानांची स्पेसिफिकेशन शीट तयार करा, आर्द्रता, पीएच, ईसी, चाळणी, दाब, packaging. पाच, सशुल्क नमुने पाठवा, 46 तासांत वापरण्याच्या टिप्स आणि विस्तार गुणोत्तरांसह पाठपुरावा करा. काथ्याचा व्यवसाय वाढत आहे कारण जगाला स्वच्छ, अधिक स्मार्ट शेती हवी आहे. जर तुम्ही पारदर्शक राहिलात, वेळेवर शिपमेंट केले आणि आर्द्रता नियंत्रणात ठेवली तर तुम्ही यशस्वी व्हाल. सोपे, सातत्यपूर्ण, विश्वासार्ह, हाच तुमचा फायदा आहे. चला निर्यात करूया.
आणि आता वेळ झाली आहे आजची एक्झिम टीप.
सर्टिफिकेशनवर गुंतवणूक करा. EU आणि US मार्केटमध्ये ऑर्गॅनिक, इको फ्रेंडली किंवा sustainability प्रमाणपत्रे मिळवल्यास प्रीमियम रेट्स मिळतात. आणि आता घेऊया थोडक्यात आजच्या बातम्यांचा आढावा. भारतीय औषध निर्यातीत 7 टक्क्यांनी वाढ. चीन आसियन करारामुळे स्पर्धा वाढली. रुपया स्थिर 87.90वर. DGFTने स्पायसेससाठी नवे नियम लागू केले. एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टमध्ये आपण आज बघितलं कोकोपीट आणि कोकोपीट एक्सपोर्ट्स भारताला 400 मिलियन डॉलरपेक्षा जास्त उत्पन्न देत आहे. आणि आजच्या एक्झिम टीपमध्ये आपण पाहिलं की ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनवर इन्व्हेस्ट करा आणि जास्त नफा कमवा. तर हे होते आजचे Global Bharari EXIM updates. उपयोगी वाटत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये
जर कोणी एक्झिम इंडस्ट्रीमध्ये काम करत असेल तर त्यांनाही हे नक्की शेअर करा. आपण भेटणार आहोत रोज संध्याकाळी, सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 7:30 वाजता. मी आशिष गोलतकर आता तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.